तर पुन्हा एकदा कोकणकर कमलेश ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दुपार झाले, सगळ्यांना गुड आफ्टरनून. तर आज थोडंसं गावामध्ये जाऊया, गावचं जरा माहिती देतो तुम्हाला. गावात घरं किती आहेत, घरं किती चालू आहेत, मुंबईला असतात, गावी असतात, काय चाललं आहे. तर सर्वप्रथम मी आता आहे वाड्यात, वाडा पण तुम्हाला दाखवतो आणि माझ्या घरापासून सुरुवात करूया, आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवतो. आपण व्हिडिओला सुरुवात करूया, जाऊया गावाकडे लगेचच. तर हे माझं घर, छोटंसं अंगण आहे, आतमध्ये काय जात नाही, तुम्हाला नंतर आतमधला व्हिडिओ दाखवेनच. तसंच घराला लागून माझी बाग आहे, सगळी सुपारीची झाडं आहेत. ती तिकडे दिसते ती माझी विहीर आहे आमच्या बागेतली. तर हा झाला बाहेरचं अंगण, माझ्या घराची फ्रंट दाखवली. इथे कोपऱ्यात कोंबडी आहे, भरपूर पिल्लं होती, घेऊन गेले शिकार. हे बकऱ्यांना पाणी पिण्यासाठी केलंय, पाचशे लिटरचा ड्रम होता, त्याला कापलंय. हे थोडंसं दगड पडले त्यात, आरले जागा, त्यामुळे सगळं साफसफाई करायचं आहे. आणि ही आमची बैलगाडी, पूर्वी बैल होते. आमचा वाडा दाखवतो तुम्हाला. हे बकऱ्यांचा कुरावडा आहे. चला वाड्यात एंट्री करूया, बघूया काय काय आहे. कोंबडी इथे अंडी घालतात, अंडी तरी भेटतात की नाही बघूया. हा इकडे वाडा आहे, समोरच बकऱ्यांसाठी कुरावडा आहे. इथून दाखवतो तुम्हाला, ॲडजस्ट करा. सकाळी त्यांना चरवून आणलंय, आता खाल्लेलं रवत करतात, आमच्याकडे रवत बोलतात कोकणात. हे बघा दरबोटचा. तर मंडळी बकऱ्या कशा वाटल्या नक्की सांगा. आता हा वाडा खाली आहे आमचा, पूर्वी बैल मोठे होते आमच्याकडे आजोबा असताना. तर ही जागा कोंबड्यांची अंडी घालायची. बघूया आहेत काय, आहेत आहेत आहेत, बघूया आपण. तीन अंडी आहेत, तीन अंड्यांमधलं एक अंडा बघा केवढूस आहे.
साईज बघा अंड्याची. कमेंटमध्ये सांगा नक्की कोंबडीचंच असेल काय, पण मित्रांनो खरंच कोंबडीचं आहे. ही जागा फिक्स असते, दोन तीन कोंबड्या इथेच घालतात, पण एक अंडं केवढंसं आहे तुम्ही बघू शकता. हा सगळा पसारा आहे घरातला बाहेर काढलेला. इकडं वाड्यामध्ये आता गुरं आहेत, त्यामुळे सर्व ठेवलेलं आहे इकडे. तर चला माझं घर वाडा दाखवला, थोडीशी बाग दाखवली. डायरेक्ट आता आपण वाडीत जाऊया, बघूया माणसांचं काय चाललंय. तर लगेचच आलोय फणसाच्या झाडाखाली. फणस बघा किती लागलेत, एकदम शेंडीपर्यंत. हा खराब झालाय, चायला निघत पण नाही आहे. कच्च्या आहेत अजून, पिकायला खूप वेळ लागेल. तर चला दुपारचा फेर फटाका मारूया आपण, काय चाललंय गावामध्ये बघूया. गरमीतून माणसं व्यापलेत आहेत. तर चला मम्मीला आली चव शेवग्याची भाजीची. तर शेवग्याच्या भाज्या आता मी काढले, कवळी कवळी बघू शकता तुम्ही, एकदम कवळी आहे. चार दांडे काढले त्यात, इथे एक पडले. किती बोलो ह्याची?
एवढी काय करायला काढलं?
हे घे चल फुल बनव लवकर, खायला येतोय मी. तुम्हाला पण पाहिजे? आता दुपारसाठी बनवणारस की रात्री? शेंगा सुकल्यात पण सुटायला मागत नाहीत, तशाच आहेत. भेटली
किती दोन भेटले.
किती?
दोन.
भरपूर आले पण वरती कच्चे आहेत, अजून पिकायला सुरुवात झाली. काय हो तुम्ही काय जमावला हो?
काप तिथं सुकत टाकला.
दाखवा हो.
तो काही तिथं ताटात होत नाही, भांडे येते
बिया काढूक नाही गेलीस?
नाही. मग उन्हात ऊन कसला लागते, उन्हात नाही कुठं जाऊ,
ऊन कमी आहे नी,
ऊन कमी आहे बाई. तर आता
आज जरा गारटा वाटतोय हो.
मग तुझी टोपी आहे म्हणून
नाही हो, असं काय बोलता हो?
बघ जा कसा रक्ती सुकत टाकलंय.
कुठली हो?
ती बघ रक्ती बघ
चल दाखव, चल दाखव.
तू कट जास आता,
मी आता जाते घरी, मरू देऊन लागते.
कट जास,
मग घर जा
घर कडा आहे तुझं,
ते खालच्या हाती वाडा तो खाल भावना वाडा
कठा. हे काय आहे नक्की? हे कोकम ना, कोकम ना.
का.
अच्छा, खैराचा रस आहे, खैराच्या झाडाचा.
हो हो
तर मित्रांनो, हे खैराच्या झाडाचा रस काढलेला आहे, ह्याचा कात तयार होईल. किती दिवसात कात तयार होईल का?
हा आता चार पाच दिवस सुकायला होईल.
तुम्ही लय काय शिकली हो, कोणी शिकवला ना हो तुम्हाला?
ते आणते लोकांना बघून आणला,
अच्छा अच्छा.
दरवर्षी आणतो ना. आता हा काय दोन
हम्म, तो घट्ट झाला वाटतं.
घट ओतलंय तिने आता हे ना
बघ थोडासा चाट बघ, जिभेला लाव, कडू आहे काय?
नको कडू, जाम कडू.
कोण बोलतंय?
हम्म, जाम कडू लागतो तो.
काय बोलतेस?
मग तिने आईसने ओतला तर सगळा हिथं आला. काय मोबाईल तर आमचा
चला चला सुमन मावशी, चला आता आपल्याला वाडीत जायचं आहे. माणसं झोपलीत का जागेत ते बघाय नको हो, त्यांना उठवायचे आहे.
का
टाइम किती झाला सकाळपासून, एवढी झोप लागते मग.
नाही बा.
तर चला, हे पहिलं घर आहे, आतमध्ये वाटतं झोपले जात, उन्हातून उठवायला नको. ही त्यांची बाग आहे, छोटीशी, घराच्या बाजूलाच आहे त्यांची, पण मस्त गारवा खूप आहे. हे अननस आहेत, अननस बघा तुम्ही, पिकायला खूप वेळ आहे अजून. कधी का पिकतील हे मावशे अननस?
अजून बराच दिवस आहेत, अजून कोवळे आहेत ते.
कोवळ्या आहेत.
हम्म, कोवळे.
हे झोलीत काय भरलंस तू?
पाण्याची बाटली आहे.
हा, मला वाटलं बिया बिया आहेत की का.
नाही बी आहे बस. पाण्याची भांडी आणि पाण्याची बस बाटली आहे, बाटली आहे पाण्याची. हा काकी लागते.
हो काय? तुझी पिशवी काय कोण चोरून नेते काय? नुसतं ह्याला खांद्याला लावून ठेवतेस काय हो? तर चला हळूहळू वाडीकडे.
हाताला घरी.
चल मावशे
हा.
चला. सुर्ले बौद्धवाडी मंडणगड वेदा फ्लोअर मिल इथेच आहे आमची. तर आता जाऊया. माणसं काय झोपले असतील, मला वाटत नाही, एक पण दिसत नाही माणूस, कारण गरमी भरपूर आहे. उन्हातान्हातून बाहेर पडायला जीवावरच येते माणसांच्या. ह्या आमचं पार्टीचं घर आहे. ड्रमवर नाव दिसतंय का तुम्हाला? सुजित. खूप मोठे पेंटर आहेत ते, मुंबईमध्ये असतात. इकडे नळ आहे, नळाला पाणी नाही आता, एक दिवस आड करून पाणी येतं.
आता जाऊया आईकडं. आई काय, हा आईचा दरवाजा बंद आहे. माझं गाव आहे मित्रांनो, कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. माणसं सगळे गायब झालेत आहेत, सगळी घरं बंद आहेत. हे पण घर बंद आहे, हे पण घर बंद आहे. भावेश काय करतोयस? जेवलास काय? मम्मी गेली नाही का रे माझी अजून? हे मम्मी, अगं आज भाजी होल काय?
नालासोपाराचा जो ग्लासचा ब्रिज आहे ना, त्याच्या ईस्ट साईडला जायचं.
एरिया सांग, ह्याला सगळं माहिती आहे.
ईस्टला जायचं आणि नंतर तिथे फादरवाडी आहे म्हणून.
ए
हॉलेजन लाव काय? हॉलेजन लाव.
एव्हरशाईन, गोखिवरे आणि फादरवाडी.
इलेक्ट्रॉनिकची पावडर आण मग.
भाजी निवडायला हॉलेजन लाव काय?
हायवे साईडला आहे ना तो.
इलेक्ट्रॉनिकची पावडर आण मग मिरची.
तू नंबर घेऊन जा आणि मग दादाला फोन
तुला हलकं वाटलं का पिये ना ग पाण्यात टाकून.
मग तो आता मुंबईला गेला.
अच्छा, एनर्जी, एनर्जीसाठीच असते ती भाजी निवडाय.
हा इलेक्ट्रॉनिक.
पण एकदम क्वालिटीची पिशवी घेतली ना.
माझी पिशवी घेतली नाही. तो तो व्हिडिओ बनवताय.
हा, हे व्हिडिओ,
तुम तुम्हाला पण घेऊ.
ए मला नको बाबा.
हे केसा केसास व्हिडिओ, पण त्याचा फायदा त्या
तर ही माझी मैत्रीण आहे,
हा.
हप्त्यानी.
तिचं लग्न आहे, आम्हाला वाजवायला जायचं आहे. काय तुझं नाव? आरती तांबे. किती तारखेला हळद आहे?
दहा ला बाराला लागली.
येऊ ना नक्की?
काय चालू वाजवेल तू माझं.
चालेल चालेल. सहपरिवार खोलून बघू का आताच?
बघ ना.
बारकी पोरगी इकडे शिकली का तू ग?
बारकी होती.
कोंबडी पकडताव की काय? मग पकड पकड त्यांना. ह्या घराचं काम चालू आहे, प्लास्टर मस्त सुंदर केलेलं आहे. आणि ह्या घरासमोर मांडव चालू आहे. उन्हातून सावली, ह्याच्यावरती गवत किंवा पेंडा टाकणार. काय रे, काय चाललंय? हो, कोण आहे की नाही घरी? बिया काढून आणल्यात वाटतं. एंजल, काय चाललंय? काय जेवण काय बनवलं स्पेशल? हा, जेवणाची इकडं काय कोंबडी बिंबडी घ्या एक दुपारलाच. जेवण काय, जेवणात स्पेशल काय? सुकट
नाही आमचं आपलं सुकट.
सुकट
बटाटा, वांग, डाळ.
हा, हे खाण्यात मजा वेगळीच आहे, पॉवरफुल. मी जेवलो नाही तर जेवून जेवलो असतो. मडक्यातलं पाण्याची गरज आहे. फ्रीज फेल आहे मडक्यासमोर. बरं वाटलं जरा. जास्त करून कोकणामध्ये मडक्यातलंच पाणी पियाला पिलं जातं. फ्रीजचा वापर कमी करतात, कारण पहिल्यापासून माणसांना मडक्याची सवय आहे आणि मडक्याचं पाणी पिऊन खरंच ताण जाते. नक्की सांगा तुम्ही पण मडक्याचंच पाणी पिता की फ्रीजचं पाणी पिता? चला निघूया पुढच्या रस्त्याला. हे घर बंदच आहे. या घरातले सगळे मुंबईला गेले आहेत. पर्याय नसतो, जबाबदारी असते, जावं लागतं मुंबईला घरं सोडून. मग घरं बंद पडल्यानंतर, घर बंद असल्यानंतर अशी परिस्थिती होते घराची, पण काय पर्याय नाही, अशी घराची अवस्था होत असते. पण काय करणार, ऑप्शन नसतो, जावं लागतं मुंबईच्या गाव सोडून मुंबई ठिकाणी. हे आमचं बुद्धविहार आहे, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच, पुन्हा पुन्हा दाखवत नाही आहे. तर चला, हे पण घर बंदच आहे. मे महिन्यामध्ये येणार माणसं. कुठं नेतेस? अगं मशीन आणले मी नारळ फोडायची मशीन आणले मी ना, मग मागाशी घरातून दिली ना मी. पूर्ण गाव ओसाड पडलाय मित्रांनो, कोणच नाही आहे. सगळा गाव, मोजकीच घरं चालू असतील, तुम्ही बघितले असेल. घरं सोडून जावं लागतात, पर्याय नसल्यामुळे. मगाशी सांगितलंच तुम्हाला. हो सकपाळ, झोपलात काय? झोपा झोपा. इकडं नरमादी आहे, कोंबडा कोंबडी. तर वाड्यात जाऊया आपण, वाड्यात गुरं आहेत की नाही बघूया. आहेत ही दोन वासरं. इथे एक छोटं क्युटनेस आहे, चॉकलेट बॉय ये इथे. आणि या त्यांची मदर, तिघांची आई. बिचाऱ्यांना गरमीतून त्या पण हैराण झाले आहेत.
बघा गुरांचा खानावटा कसा वाढला. फुल ए सी, वरून पण हवा येते, तिकडून पण हवा येते. चला गुरं बघितले आपण, आता जाऊया बाहेर. झोपू दे झोपू दे, काय चाललंय? कुणा कुणावर दूध देऊन आलात की नाही? वांगीची झाडं नुसते दिसतात, वांगी आहेत की नाही? वांगी एक पण दिसत नाही की नाही? उपाशी राहा, गरमीतून जेवण पण जात नाही. तर चला इकडे एक खाली घर आहे, कामातून माणसं जेवायला आलेत. जेवलात की नाही की आता आलो? हा काय गरम करते? पंख्याखाली नाही झोपला? हा पत्र्याची गरमी भरपूर आहे ना, बाहेर बसून थोडं बरं तरी वाटतं. इकडे एक बैलगाडी लागले. काय ना इकडेच थोडंसं फिरतोय. कुठे नाही डवरा, घरीच. काय बोलताय? मासं कुठून आणायचं आता? नद्या सर्व आटल्या आपल्या. कुठलं? हा तिकडं असेल, बघायला जायला लागेल आपल्याला. तर चला झालं माझं गाव दाखवून. तुम्हाला कसं वाटतंय गाव कमेंटमध्ये सांगा. काय बोलताय? तिकडे एकच घर आहे, तिकडे आता काय जात नाही मी. तर इकडे फणसाची झाडं आहेत, जास्त करून फणसाची झाडं जास्त आहेत माझ्या गावाला. तर नक्की सांगा कमेंटमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. गाव कसं वाटलं? आता आम्ही म्हणजे मी आलो आता विहिरीकडे. विहिरीकडे येण्याचं कारण असं आहे की विहिरीला आमच्या जाळी मारलेली आहे वरून, ते तुम्हाला दाखवायला आलो आहे. बघा कसं वाटतंय, आवडले तर नक्की कमेंटमध्ये सांगा. जाळी कालच झाले मारून, आज फिटिंग केले, त्यामुळे तुम्हाला दाखवतो कसं वाटते, कामाची फिनिशिंग कशी वाटते. बघा अशी जाळी मारली आमच्या विहिरीला. आणि हे पाणी काढण्यासाठी ऑप्शन ठेवले, ह्याच्यातून हे बघा पाणी आहे आतमध्ये. इथे एक ठेवलंय आणि इथे एक ठेवलंय, पण दोन ठिकाणी ठेवलंय. पण मे महिन्याच्या टायमाला भरपूर गोंधळ होऊ शकतो, कारण मुंबईचा पब्लिक येतं गावी. पब्लिक आल्याच्या नंतर पाण्याची कमतरता असते. पाण्याची कमतरता झाल्याच्या नंतर सगळेजण विहिरीवर येतात. आता पर्याय काय, दोनच ठिकाणी ठेवलंय पाणी काढण्यासाठी. तर बघूया, मला असं वाटतंय जाळी एक बाजूला उतरून ठेवायला लागेल, त्याच्याशिवाय पाणी काढायला भेटणार नाही. तर चला, विहीर दाखवली, गाव दाखवला, आता डायरेक्ट घराकडे चाललोय. तर गावची सध्याची परिस्थिती तुम्हाला दाखवली. घरं आहेतच बंद, मगाशी सांगितलं तुम्हाला. आणि खास करून आता सध्या म्हातारे माणसांचं प्रमाण कमी झालं आहे, कारण पूर्वी म्हातारे माणसं होते, माझे स्वतःचे आजी आजोबा काही होते, त्यांचं आता आयुष्य संपून गेलं आहे. तर तेव्हा जी माणुसकी होती तर ती आता दिसत नाही. म्हणजे आहे माणुसकी, असं नाही बोलत की माणुसकी नाही, पण पहिले जी लोकांची माणुसकी होती की बाबा एखादं घर बंद असलं, खिडकीतून जरी माणसाला बघितलं तरी माणूस हक्काने आवाज द्यायचा, एखादी आजी आवाज द्यायची, अरे ये बाबू पाणी घे प्यायला, ये जेव, असं. म्हणजे ती आपुलकी होती, ती आता माणसामध्ये कमी झाली आहे. आहे नाही असं नाही, पण कमी झाली आहे, तेवढं काय दिसत नाही. तर गावची सध्याची परिस्थिती ही आहे माझ्या. आता मे महिन्यामध्ये गाव भरलेलं असेल तेव्हा एक तुम्हाला व्हिडिओ काढूनच दाखवेन. तर सध्या तरी ही परिस्थिती आहे गावची. तुम्हाला कसा वाटला गाव सांगा तुम्ही नक्कीच. चला मग, तर गाव तुम्हाला दाखवला मित्रांनो, गाव दाखवला, विहीर दाखवली, माझं स्वतःचं घर दाखवलं. तर गावावरती बोलायचं म्हणजे आता तुम्हाला सांगितलं, काही घरं बंद आहेत, काही मुलांना फॅमिली घेऊन जावं लागतंय मुंबई साईड साईडला, काही लोकांना फॅमिली सोडून जावं लागतंय मुंबईला, कारण पर्याय नसतो. पर्याय नसल्यामुळे जावं लागतं. परिस्थिती सगळ्यांची सारखी नसते, त्यामुळे स्वतःचं गाव सोडून जावं लागतं. वाईट ह्याच गोष्टीचं वाटतंय की सगळ्यांना गावची ओढ आहे, मुंबईला आहेत, गाव त्यांना हवं आहे, पण पर्याय नसल्यामुळे ते नोकरी धंद्यासाठी मुंबईच्या ठिकाणी राहिलेले आहेत. तर असा एक छोटासा गाव होता माझा, तुम्हाला दाखवलं. आवडला असेल व्हिडिओमध्ये तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, आणि चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी भेटू उद्या नवीन व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.